Parbhani जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेच्या आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली हजारोच्या संख्येने बांधकाम कामगार आणि नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे, यांना कोणत्याही यातना होऊ नये म्हणून स्वतः आमदार मेघना बोर्डीकर यांच्या वतीने या ठिकाणी बांधकाम मजुरी करणाऱ्या बांधकाम कामगारांना या ठिकाणी किटाचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्यांना या ठिकाणी काही लाभार्थी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांचं काय म्हणणं ते पाहणार आहोत.
छाया भगवान प्रधान.
कुठं राहता?
बोरी.
अच्छा.
मेघना दिदी ताई यांच्याबद्दल माझ्या मनात खूप काही चांगले हे. इथे भांड्याची किट आणण्यासाठी आम्ही आलेलो आहे. ताईनं आम्हाला कुठेही जाण्याबद्दल किंवा खर्च होण्याबद्दल खूप काही आमच्याबद्दल इथे आमचा खर्च वाचला किंवा आमचे कोणीही पैसे न घेता ताईनं आम्हाला इथे कार्यक्रम ठेवल्याबद्दल खूप धन्यवाद आहे. मेघना दिदीबद्दल आम्हाला दिदीच्या मागे आहेत. आमचं पूर्ण मतदान दिदीलाच जाणार.
तुम्हाला एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला किट भेटलं का?
ते आम्हाला आता इथे किट भेटलं ना.
भेटलं ना?
हो.
का?
मोहिता शेख कुरेशी.
अच्छा. हां, हां. इथं कशाला आलता आपण? हो ताई, हो हां, किट घ्यायला. अच्छा, अच्छा. हां.
3000 पण आमच्या खात्यावर टाकले. धन्यवाद.
भेटलं किट तुम्हाला? कुठलचे आहे आपण? बोरीचे. हा, बोल. हा, बोल.
नोंदणीकृत बांधकाम कामगारासाठी जे आयोजन केलेले आहे, आमचे विधानसभाचे आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वामध्ये लेबरची नोंदणी झालेली आहे आणि ही कमीत कमी जिंतूर तालुक्यामध्ये सर्वात अग्रेसर म्हणून काम करत असलेले दिसत आहे. आणि ज्या लोकांना दीड-दीड, 2-2 हजार रुपये लागत होते, परभणीला वारंवार चकरा मारण्याची गरज होती, ती गरज आम्ही आज मेघना दिदी साकोरे यांच्या प्रयत्नांनी बंद केलेली आहे. आणि जिंतूर तालुक्यामध्ये आणि सेलू तालुक्यामध्ये ज्या नोंदणीकृत बांधकामासाठी मजुरांनी नोंदणी केलेली आहे, त्यांना पेटी वाटप, भांडे वाटप याचं काम आम्ही निष्कृत पैशाने, म्हणजे पैसे न घेता हे काम आम्ही या जिंतूर तालुक्यात सुरू केलेलं आहे. आणि या जिंतूर तालुक्यामध्ये हे काम चालू केल्याने लोकांची पिळवणूक होत नाही, एजंटामार्फत होणारी पिळवणूक ती होत नाही आणि त्यांना स्वतः सिर्फ जिंतूर तालुक्यामध्येच घरपोच भांडे आम्ही करण्याचं एक नेतृत्व करत आहोत. आणि दिदीचे कार्यकर्ते या कामासाठी पूर्ण अवरेज ठाकरे सर कामाला लागून ज्या लोकांच्या नोंदणी नाही झाल्या त्यांना सुद्धा नोंदणी करायचे आवाहन करतो आणि ज्या लोकांच्या नोंदणी झालेल्या आहे भांडे वाटपासाठी त्यांना घरापर्यंत भांडे पोहोचवण्याचं काम आम्ही कार्यकर्ते करत आहोत. असंच काम आम्ही पुढेही करू. पण या जनतेने आणि या मजुरांनी या मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्या पाठीमागे खंबीर नेतृत्वावर उभे राहावं, कारण की आज महिला सक्षम विधानसभेचे आमदार असल्यामुळे त्यांना महिलांची काळजी घेणं भरपूर गरजेचं आहे. आणि दिदी याच्या खूप मोठ्या प्रमाणात महिलांची काळजी घेऊन त्यांचं जे काही मजुराचं आहे ते पूर्ण करून घेत असल्याचं दिसत असल्यामुळं आज मजुरांनी सुद्धा दिदीच्या पाठीमागं खंबीर नेतृत्वाने उभं राहावं अशी आम्ही आशा बाळगतो. जय हिंद, जय भारत.
कार्यसम्राट लाडके आमदार सौ मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या हितगुरु महिलांसाठी विशेष करून इथे आज साहित्य वाटप, जे की आपल्याला आवश्यक असणारा साहित्य संच आज आम्ही 550 महिलांना वाटप केलं आहे. त्यांचं संपूर्ण योगदान हे आमच्या लाडक्या आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांचं आहे. कारण की ज्या माझ्या महिला भगिनींना परभणीला जाऊन जी अवहेलना होत होती ती आमच्या जिंतूरमध्ये उपलब्ध करून जे सहकार्य मेघना दिदीने केलेलं आहे, आज 550 महिलांना इथे संसार उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेच्या पहिल्या भाजपच्या आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या वतीने जिंतूर सेलू तालुक्यातील बांधकाम मजूर जे की मजुरी करतात त्यांच्याकडे वेळ उपलब्ध नसतो, म्हणून अशांसाठी स्वतःच्या या ठिकाणी आपल्या मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी स्वतः रजिस्ट्रेशन करून त्यांना त्यांच्या घरापर्यंत या ठिकाणी बांधकाम मजुरांसाठी किट देण्यात येणार असल्याने या ठिकाणी आपण बघू शकता, हे लाभार्थी आपल्या पाठीमागे अनेकांना या ठिकाणी किट देण्यात आले. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या पुढाकाराने जिंतूर सेलू विधानसभेमध्ये परभणी जिल्ह्यात सर्वात जास्त किट वाटपाचा प्रमाण कोठे असेल तर जिंतूर सेलू विधानसभेच्या आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान आज 23 ऑगस्ट रोजी आज दिवसभरपासून या ठिकाणी लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय या ठिकाणी 600च्या वर लाभार्थ्यांना किट वाटप करण्यात आलेलं आहे. तसेच या ठिकाणी काही वंचित राहिलेले काही बांधकाम मजुरांचं जर किट भेटले नसेल किंवा रजिस्ट्रेशन केलं नसेल तर या ठिकाणी आमदार मेघना बोर्डीकर यांच्या वतीने एक वेगळा या ठिकाणी कक्ष त्यांच्या कार्यालयात उपस्थित करण्यात आला असून त्या ठिकाणी आपला आधार कार्ड व नोंदणीपत्र फॉर्म भरून त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं व येणारे जे पण वंचित राहिलेले त्यांना देखील किट वाटप करण्यात येणार असल्याचं आश्वासन या ठिकाणी आमदार मेघना बोर्डीकर यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. दरम्यान जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.
Audio Jungle. Audio Jungle.